नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आज दिनांक 11 एप्रिल 2019. सुरुवातीचे कांदा मार्केट आहेत. धुळे लाल कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1100, सरासरी 900. कल्याण नंबर 1 कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 900, सरासरी 800. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1180, सरासरी 961. नाशिक उन्हाळी कांदा कमीत कमी 251, जास्तीत जास्त 1000, सरासरी 650. करमाळा कांदा कमीत कमी 25, जास्तीत जास्त 660, सरासरी 460. सोलापूर लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1000, सरासरी 500. मलकापूर लोकल कांदा कमीत कमी 350, जास्तीत जास्त 785, सरासरी 550. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 931, सरासरी 851. संगमनेर उन्हाळी कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 975, सरासरी 587. औरंगाबाद स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 750, सरासरी 525. कोपरगाव उन्हाळी कांदा कमीत कमी 150, जास्तीत जास्त 811, सरासरी 675. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.